गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
हाँ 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 वो लड़के नहीं बोला इधर आओ, पूछो ये लड़के ने बोला पेंट्री में आओ.
आपसे बात कर रहे हैं, आप जाइए, ऐसे जाइए। लड़का है कोच में सर्विस दे रहा है, उससे बात करिए। क्या क्या ये कितने कितना चावल कि, किसका वजन करना है?
मैं क्या बोला सुनो, हेलो, ये लड़के नहीं, ये लड़के नहीं बोला इधर आओ.
हेलो पहले हेलो एक मिनट, कितना वजन करना है,
हाँ कितना नहीं तो इसका वजन कितना हो बताओ.
कितना होता है तुम बताओ।
तुम, मैं क्यों बताऊं?
क्यों तुमको पता है तो फिर बता।
ए तू इसे तड़तड़े बात मत कर,
ए, ए, बड़े में चश्मा अभी नीचे चला जाएगा, नीचे एक मिनट में।
कैसा नीचे चला जाएगा? ए हाँ कर, इधर है खड़ा है इधर, करके दिखा चश्मा नीचे, करके दिखा ना चश्मा नीचे.
हाँ हाँ कर दिया तो कर दिया तो
हाँ करके दिखा. अरे हाथ लगा तो मालूम पड़ेगा ना कौन है.
अरे
हाँ ये तो वजन करने को बोले तो दादागिरी कर रहा है, मारने का, मारने का बात कर रहा है.
अरे तेरा दो सौ दस एम एल आता है। सुन पहले मेरी बात, कैसरोल मेरा तुला हुआ होता है, एक तरवजू नहीं है जो उसका वजन करके देगा।
हाँ? हाँ?
एक पे, पहले ये ब...
तू मारने का धमकी किसको दे रहा है?
तुम चोर किसको बता रहे?
मारने का धमकी किसको दे रहा है? फिर तू चिल्ला के बात मत कर, चिल्ला के मत, तेरा ये कनेक्शन में ठहरेगा नहीं.
तू चोर किसको बता रहे? मैं चिल्ला के बात करूंगा, एक मैं चिल्ला के बात करूंगा, तेरे को जो कर रहे हो कर।
हाँ फिर हाँ हाँ ए तुम्हारा रेलवे पेंट्री में खड़ा है.
यहाँ से निकल। ए, अरे क्या हुआ तेरा सीट है, वहां पे जाके बात कर, ठीक है?
हाँ हाँ
ये एक वजन करा हुआ होता है दो सौ दस एम एल, तेरे जैसा तीन सौ साठ आते है मेरे पास।
नहीं ये तो तेरे तीन सौ.
चोर चोर किसको बोला तो?
हाँ चोरी करेगा तो क्या बोलेगा?
चोर किसको बोला? चोर इसको इसको बोलता है चोर, इसको इसको चोर बोलता है, इसको चोर बोलता है, इसको इसको चोर बोलता है।
अरे मोबाइल छीन लिया, मोबाइल छीन लिया, मोबाइल छीन लिया, क्राइम किया तूने. नहीं तू
अब हाथ उठेगा, अरे हर पे अब तो रखेगा, हाथ हाथ उठेगा। अब तेरी लहज कर रहा है
तू अपने आप को बहुत बड़ा अपने आप समझ रहा है।
कौन? चल, कोई बात नहीं, कोई दिक्कत नहीं, एक मारा चार मारा।
जेवण कमी असल्याची तक्रार करणाऱ्या प्रवाशाला पॅन्ट्री कारच्या कर्मचाऱ्यांनी मारहाण करत त्यांचा मोबाईलही काढून घेतल्याचा प्रकार हावडा मुंबई गीतांजली एक्सप्रेसमध्ये घडलाय. मारहाण झालेले प्रवासी अंबरनाथला राहणारे असून या प्रकरणी कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
अंबरनाथला राहणारे सत्यजित बर्मन हे पाच एप्रिल रोजी हावडा इथून गीतांजली एक्सप्रेसने मुंबईला येण्यासाठी निघाले. प्रवासाच्या दुसऱ्या दिवशी सहा एप्रिल रोजी सकाळी गाडी बडनेरा ते अकोला रेल्वे स्थानकादरम्यान असताना पॅन्ट्री कारचे कर्मचारी खाद्यपदार्थ आणि पाण्याच्या बाटल्या जास्त दराने विकत असल्याचा आरोप करत काही प्रवाशांनी या कर्मचाऱ्यांशी वाद घातला. काही वेळाने प्रवाशांना देण्यात आलेलं जेवण सुद्धा कमी असल्याची तक्रार प्रवाशांनी केली. या सगळ्याचा जाब विचारण्यासाठी सत्यजित बर्मन हे काही प्रवाशांसह पॅन्ट्री कारमध्ये गेले. तिथे पॅन्ट्री कर्मचाऱ्यांशी बोलत असतानाच त्यांनी मोबाईलमध्ये व्हिडिओ चित्रीकरणही सुरू केलं. मात्र याचा राग आल्यानं पॅन्ट्री कारच्या कर्मचाऱ्यांनी त्यांचा मोबाईल खेचून घेत त्यांना मारहाण केली. ही सगळी घटना मोबाईलच्या व्हिडिओमध्ये कैद झाली. याच दरम्यान काही इतर प्रवाशांनी आरपीएफच्या हेल्पलाईनवर याबाबतची माहिती दिल्यानं अकोला रेल्वे स्थानकात आरपीएफ जवान पॅन्ट्री कारमध्ये आले आणि त्यांनी सत्यजित बर्मन यांची सुटका करत त्यांचा मोबाईलही परत मिळवून दिला. ही गाडी रात्री कल्याण रेल्वे स्थानकात आल्यानंतर सत्यजित बर्मन यांनी रेल्वे पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार केली. त्यानुसार पोलिसांनी पॅन्ट्री कारच्या सात कर्मचाऱ्यांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. मात्र अद्याप त्यांच्यावर काहीही कारवाई झालेली नसून या प्रवाशांवर दादागिरी करणाऱ्या या कर्मचाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी सत्यजित बर्मन यांनी केली आहे.
मी गीतांजली एक्सप्रेस हावडामधून कल्याणमध्ये माझी प्रवास होता. पाच तारखेला मी सक दुपारी प्रवास चालू केलेला हावड्यामधून. तिथून डे वनपासून पंधरा रुपयाची रेलनीटची बाटली वीस रुपयाला विकायचं, नव्वदचं जेवण एकशे साठला विकायचं आणि क्वां क्वालिटी क्वांटिटी ह्या संदर्भात आहे ना पूर्ण पॅसेंजर्समध्ये त्या लोकांचं म्हणजे ऑब्जेक्शन घेतलं खूप लोकांनी, कारण त्या बोगीमध्ये I R C टीचा एक स्टिकर लागला होता. त्याच्या स्टिकरमध्ये त्यांची रेट लिस्ट स्कॅन करून घेतलं तर रेट लिस्ट आणि हेल्पलाईन नंबरमध्ये लोकांना त्या अवेअरनेस झाला होता. त्याच्याने काय केलं, लोकांनी पकडायला आणि जाब विचारायला चालू केलं त्यांनी. त्याच्यानंतर काय झालं, ते I R C T C ज्या वेळेला चोरी पकडलं गेलं तर त्यांना ते काय केलं, लोकांसोबत दादागिरी करायला चालू केलं, अपशब्द वापरायला चालू केला, लेडीज आणि जेंट्स बघत नव्हता. नंतर ते जेवण लंच पाठवलं, जेवणामध्ये जे क्वांटिटी होतं अर्ध्यापेक्षा कमी आणि रेट डबल. तर आम्ही बोललो आता आम्हाला ते जेवण कमी आहे, तर तो कसं सेत बोलला हमारी इधर आप एक काम करो, पॅन्ट्रीमध्ये जा तुम्ही, तिकडे वजन काटा, तिकडे वजन करा. आम्हाला तिकडे प्री प्लॅन करून त्या लोकांनी तिकडे घेऊन पाठवलं तिकडे. आणि तिकडे जा गेल्यावरती जाणून बुजून ते शिवी वगैरे पहिले स्टार्ट केला, डा नंतर मोबाईल हीट आर्ग्युमेंट केला, मोबाईल हिचकावून घेतला. हिचकावल्यानंतर तीन चार लोक होते आम्ही टोटल, मारण प्रकरण केलं आणि मला कोंदून ठेवलेलं आतमध्ये. आर पी एफने मला सुटका केला अकोला स्टेशनमध्ये येऊन. सुटका करून जे मोबाईल त्यांच्याकडे कस्टडीमध्ये होता, जे क्राईम केलेलं ते मोबाईल मला काढून दिला. तरीसुद्धा मी ते गेल्यानंतर पण हे लोक माझ्या आमच्या पॅसेंजरच्या पाठीमागे लागलेला. I R C टीचे ते लोक दारू पण विकतो, चारशे रुपये क्वार्टर ट्रेनमध्ये मी बघितलेलं आहे.
माझ्याच बाजूच्या बोगीमध्ये चारशे रुपये क्वार्टरमध्ये विकलेला आणि ते चा- दारू पिताना पण दिसलं मला. तर हे काय एवढी मोठी यंत्रणा रेल्वेचा, एवढा सिक्युरिटी गार्ड, स्कॅनिंग मशीन, दारू गांजा हे ट्रेनमध्ये येतो कसं काय? कल्याणवरती आल्यावरती, कारण मला थोडंसं दुखापत पण झाला होता, मी खूप कंडिशन्समध्ये आलो. कल्याणमध्ये येऊन मी जी आर पीला रात्री अडीच वाजे सहाला घटना घडलं, रात्री साडेदहाला माझा गाडी आलेला तिथे ट्रेनमध्ये. ते मी रेल्वेला पहिला कंप्लेंट केला, त्याच्यानंतर जी आर पीमध्ये गुन्हा दाखल केला.
Nikhil Chavan, Swanand media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.